औरंगाबाद लोकसभा निवडणूक 2024च्या रिंगणामध्ये आता फक्त 37 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. राष्ट्रीय आणि राज्य स्तरावरील तसेच अपक्ष मिळून एकूण 37 उमेदवार लोकसभेच्या रिंगणात आहेत. औरंगाबाद लोकसभेचे 13 मे 2024 रोजी मतदान होणार असून हे मतदान 2040 मतदान केंद्रांवर होणार आहे. 29 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत अंतिम उमेदवारी अर्ज मागे घेण्याची वेळ होती, तर 2:45 वाजेपर्यंत एकूण 7 उमेदवारांनी लोकसभा उमेदवारी अर्ज मागे घेतले. आजपासून सर्व प्रक्रिया पार पडून एकूण 37 उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उतरले असल्याचं दिसून आलं. 13 मे 2024 रोजी मतदान होणार आहे, तर औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये 2040 मतदान केंद्रांवर हे मतदान पार पडणार आहे. तब्बल 20 लाखांपेक्षा जास्त मतदार मतदान करून औरंगाबाद लोकसभेचा खासदार निवडणार आहे. आज औरंगाबाद लोकसभेचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी पत्रकार परिषद घेत संपूर्ण माहिती दिली आहे.
तर आम्ही अगोदर सूचना देऊन ठेवलेले होते की आम्हाला असं कोणी जबरदस्ती घेऊन आलेलं आहे आणि त्यांना विड्रॉल करायला लावलेलं आहे असं बिलकुल झालेलं नाही आहे आणि उमेदवारांनी स्वतःसुद्धा हे मान्य केलेलं आहे. समाधान हा फार महत्त्वाचा विषय आहे. आम्ही आता चिन्ह वाटतानासुद्धा मी प्रत्येकाला दोन दोन वेळेस विचारलं. इवन पारदर्शकपणाचा मला एक चांगला अनुभव आज आला की आम्हाला जे ड्रॉ काढायचं होतं आम्हाला लहान मुलगा मिळत नव्हता, मग आम्ही ते बरणीमध्ये चिठ्ठ्या टाकल्या आणि मग मी डोळे झाकून जेव्हा चिठ्ठ्या उघडल्या तेव्हा सगळ्यांनी उठून टाळ्या वाजवल्या. म्हणजे डोळे उघडे ठेवूनसुद्धा चिठ्ठी काढली नाही हे त्यांना स्वतःहून समाधान वाटलं. जे प्रत्येकाचं समाधान होणं आणि जे झाल्यानंतरसुद्धा प्रत्येकाला मी विचारलं, कुणाची जर काही शंका असेल, तुम्हाला काही नियम बघायचे असेल तर पुस्तकं आमच्यासोबत आहेत आणि या ज्या पद्धतीनं आम्ही केलेलं आहे ते तंतोतंत पद्धतीनं आयोगाच्या सूचनेप्रमाणेच केलेलं आहे. कुणाची काही शंका ऑब्जेक्शन असेल तर सांगा, तर कुणाने ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. उलटं त्यांनी इव्हन ऑब्झर्वर सरासोबतसुद्धा त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. ऑब्झर्वर सरांनी नंतर सर्व उमेदवारांशी वार्तालाप या ठिकाणी केलेला आहे.
किती ड्रॉ झाले? किती ड्रॉ ड्रॉ किती झाले?
Auto rickshaw,
road roller
आणि रोड रोलर
आणि अलमिरा आणि कपाट
आणि कपाट, तीनसाठी आम्हाला चिठ्ठ्या टाकावं लागल्या.
तीन.
धन्यवाद. घेतली ना?
पण सर, एक असं आहे की जे उमेदवार आहेत त्यांना आपण मतदारांची यादी आल्या, मतदारांची यादी आहे, त्या मागणी केल्यानंतर अपक्ष उमेदवारांना बिना फोटोच्या आणि राजकीय फोटोवाल्यांना फोटोच्या असं काही होतंय का?
नाही, असं काही
मतदार यादी जी प्रिंट आहे ते राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय मान्यताप्राप्त राजकीय पक्षांना मोफतमध्ये द्याव्यात अशा सूचना आहेत, ती त्यांना दिली जाईल. याशिवाय ज्यांना कुणाला मतदार यादी हवी असेल त्यांना फोटो नसलेलीच CD देता येते, त्या CDवरून ते प्रिंट करू शकतात.
फोटो नसलेली, पण त्याचा काय उपयोग?
होय, आयोगाच्या गाईडलाईन्स आहेत, आयोगाच्या गाईडलाईन्स आहेत, ते 2018च्या गाईडलाईन्स आहेत.
कसं चेक करा फोटो नसलेले अपक्षांना असे यांना असे असंच ना. फोटो जर नसेल तर मग त्या याचा काय फायदा तेवढा?
नाही, तसंही सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये या याद्या पाहण्यासाठी, अवलोकन करण्यासाठी उपलब्ध असतातच. त्यांना माहितीच नाही अशातला काही प्रकार नाही आहे. परंतु आता काहीतरी विचार करून आयोगाने निर्णय घेतला असेल, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आम्हाला भाष्य नाही करता येणार.
पण हे यादी अपलोड केलेले आहेत का कुठे वेबसाईटवर वगैरे? म्हणजे जेवढे मतदार आहेत ते फोटो सहित
असतात ना, वेबसाईटवर आहे, CEO महाराष्ट्राच्या वेबसाईटवर आहे.
वेबसाईटला त्यामध्ये एक मीटिंग आहे दुसरी.
अजिबात नाही,
टेन्शन येण्याचं काही कारण नाही आहे. मशीन उपलब्ध आहेत, फक्त त्याला जो वेळ लागणार आहे तो वेळ एक्सटेंड निश्चितपणे झाला आहे. कारण मशीन तयार करताना आता 34 शिट्ट्या वाजेपर्यंत आम्हाला थांबावं लागणार. प्रत्येक वेळेस ते 34 शिट्ट्या वाजणार, 38 नोटा वगैरे धरून.
38
पुन्हा EVM जे आहे कॅरी करण्यासाठी जे प्रिसायडिंग ऑफिसर आहेत त्यांना 3 हे कॅरी करावं लागणार आहे. मतदान केंद्रावर मॉकपोल घेताना सुद्धा ह्या सगळ्या उमेदवारांना मतदान करून बघावं लागणार आहे. हां, त्यामुळं मॉकपोलला एवढ्या सगळ्या उमेदवारांना मतदान देणं, पुन्हा त्याचं परत क्लिअर करणं, ते मशीन क्लिअर करताना परत तेवढ्या शिट्ट्या, जेवढे कॅन्डिडेट आहेत तेवढ्या शिट्ट्या वाजणार, तेवढा वेळ थांबावा लागणार.
50 करायचंच आहे
म्हणजे निश्चितपणे त्याचा कालावधी आणि थोडी मेहनत वाढलेली आहे, परंतु आम्ही पूर्णपणे तयार आहोत.
निकालावर परिणाम होईल ना? निकालाला वेळ लागेल.
वेळ लागेल, परिणाम म्हणजे वेळ लागेल, कारण प्रत्येक दुसरं राऊंड जे आहे, प्रत्येक राऊंड घोषित करताना इतक्या लोकांची नावं, म्हणजे त्यांना एक जरी मत पडलं तरी, झिरो मत पडलं तरी आम्हाला ते नाव घोषित करावंच लागणार आहे.
थोडासा.
निवडणूक 2024च्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आज रोजी उमेदवार अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. आपल्याकडे निर्धारित वेळेमध्ये दुपारी 3 वाजेपर्यंत एकूण 7 उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेले आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेतलेल्यामध्ये सर्वश्री विश्वास पंडित मस्के, किरण सखाराम बर्डे, खान एजाज अहमद, गोरखनाथ राजपूत राठोड, जियाउल्लाह अकबर शेख, मोहम्मद मोहसिन आणि साहेब खान याशीन खान अशा 7 उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे. आपणाला माहिती आहे, उमेदवारी अर्जाची छाननी झाल्यानंतर आपल्याकडे 44 उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये होते. त्यापैकी आज 7 जणांनी निर्धारित वेळेमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे आता एकूण 37 उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत. आत्ता नुकतंच या ठिकाणी त्या सर्व उमेदवारांना चिन्ह वाटपाची जी प्रक्रिया आहे ती निवडणूक आयोगाच्या डायरेक्शनप्रमाणे, नियमाप्रमाणे या ठिकाणी संपन्न झालेली आहे. सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते, काही जणांचे सूचक एजंट पण उपस्थित होते. त्यामध्ये जे राष्ट्रीय पक्ष आहेत, स्टेट पक्ष आहेत, पार्टी आहेत, मान्यताप्राप्त नोंदणी ज्यांचा AB form आहे आणि फॉर्म मंजूर झालेला आहे अशांसाठी त्यांना राखीव केलेले निवडणूक चिन्ह देण्यात आले. त्यानंतर नोंदणीकृत जे पक्ष आहेत त्या पक्षांच्या उमेदवारांना त्यांच्या पसंतीप्रमाणे चिन्ह दिले. काही पसंती क्रमांकामध्ये एका उमेदवाराने समान चिन्ह मागितलेले होते पहिल्या पसंती क्रमांकावर, त्यामुळं निवडणूक आयोगाच्या डायरेक्शनप्रमाणे लॉट काढून काही उमेदवारांना जे फ्री सिम्बॉल आहे त्यातलं चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे. उमेदवार त्यांना मिळालेलं चिन्ह याची यादी अंतिम म्हणजे टाईप करण्याचं काम सुरू आहे, ते थोड्याच वेळामध्ये आपल्याला दिली जाईल. तर छाननीचा म्हणजे एकंदरीत हा जो पहिला टप्पा होता, उमेदवारी अर्जाचं स्वीकृती, नंतर उमेदवारी अर्जाची छाननी, उमेदवारी अर्जाची माघारी घेणे आणि माघारी घेतल्यानंतर राहिलेल्या कंटेस्टिंग कॅन्डिडेटला जे निवडणूक रिंगणात आहेत त्या उमेदवारांना चिन्ह वाटप करण्याचा हा पहिला टप्पा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे.